G V P point म्हणजे वारंवार कचरा पडणारी ठिकाणं. तर आता अशी जी व्ही पी पॉईंटमुळं लोकांना त्या भागातलं गलिच्छ वातावरण वाटतं आणि त्या भागात एक असा गलिच्छ परिसर दिसतो. तर ही जी व्ही पी पॉईंट बंद करणं, वारंवार कचरा पडणारी ठिकाणं बंद करणं हे महापालिकेचं एक प्रथम कर्तव्य म्हणून आम्ही अशा ठिकाणावर का कचरा पडतो वारंवार ह्याचा शोध घेण्याची मोहीम चालू केलेली आहे. सध्या त्या शोध घेताना त्यामध्ये काही प्रामुख्याने असं का कारणं आढळली की काही चाळीचा परिसर आहे, काही झोपडपट्टीचा परिसर आहे, ते लोकं सकाळी कामाला जातात आणि ज्यावेळेस घंटागाडी येते त्यावेळेस ते घरी नसतात, मग हे रात्रीच्या वेळेस तिथं कचरा टाकतात किंवा काही असे उदासीन मानसिकतेमुळं सुद्धा घंटागाडीत न देता रस्त्यावर कचरा टाकतात. तरी ही कारणं शोधून त्याच्यावर उपाययोजना करण्यासाठी जी मोहीम आम्ही आता सुरू केलेली आहे. ज्या भागात असे लोकं कामावर सकाळी जातात आणि त्यांना घंटागाडीच्या वेळेस ते घरी नसतात, तर त्यांच्यासाठी आम्ही संध्याकाळची सुद्धा गाडीची व्यवस्था या भागामध्ये सुरू केलेली आहे आणि त्यामुळं ही कचरा पडणारं ठिकाणं आपल्याला बंद क करण्याची करण्यासाठी आम्ही आता त्या भागात एक काही एक ॲट्रॅक्टिव्ह दिसणं, तिथं झाडं झाडांच्या कुंड्या ठेवणं, तिथं रंगीत काहीतरी रांगोळ्या काढणं किंवा त्या भाग कसा सुशोभित होईल आणि लोकांची मानसिकता कशी परावृत्त होईल तिथनं कचरा टाकण्यापासून, या पद्धतीची ही मोहीम आता आम्ही सुरू केली. मान्य मान्य आयुक्त महोदयांनीसुद्धा आता या बाबीवर प्रामुख्यानं लक्ष वेधलेलं आहे आणि त्या बाबतीत आम्ही आता सर्व प्रभागामध्ये जिथं जिथं अशी वारंवार कचरा पडणारी ठिकाणं आहे ती कायमची बंद करण्यासाठीची चळवळ सुरू केलेली आहे. यामुळं निश्चितच त्या भागातील लोकांना एक चांगलं वातावरण तिथं दिसून येईल. आणि माझं नागरिकांना असं आव्हान आहे की आपण घंटागाडीची वेळ पाळा, घंटागाडीत कचरा वर्गीकरण करून द्या आणि आपल्या परिसरात आपलं कुठलंही असं गलिच्छ ठिकाण निर्माण होऊ नये यासाठी काळजी घ्या. आपलं घर जसं स्वच्छ तसं शहरसुद्धा स्वच्छ असावं ही मानसिकता लोकांमध्ये निर्माण होणं गरजेचे आहे. जसं आपल्या डोळ्यामध्ये असा थोडासा धुळीकण धुलीचा कण जरी गेला आणि ते आपल्याला खुपतं, तसं सार्वजनिक ठिकाणी पडणारा कचरा प्रत्येकाला जोपर्यंत खुपत नाही तोपर्यंत स्वच्छ भारतचं स्वप्न आपलं साकारलं जाणार नाही. तर या निमित्तानं सर्व नागरिकांना माझी मनापासून विनंती आहे की आपण अशा सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकू नये आणि तुम्हाला ज्या काही अडचणी असतील त्या आमच्यापर्यंत पोहोचवा. तुमच्या प्रत्येक अडचणी सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.